नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकट्याला एखादी गोष्ट म्हणणं आणि सगळ्यांना कळेल अशा पद्धतीने सगळ्यांदेखत कौतुक करणं आणि सांगणं यात फरक आहे. ह्या स्तुतीमध्ये भगवंतांनी काही हातचं राखलं नाही. यापेक्षा अधिक काय बोलल्या जाऊ शकतं सांगा. हे वाक्य जर या ठिकाणी गोस्वामीजींचं असलं तरी अशीच वाक्य भगवंतांनी म्हटलेली महर्षी वाल्मिकींनी पण नोंदवलंय. एकैकस्य उपकारस्य प्राणान् दास्यामि ते कपे शेषाणाम उपकाराणाम भवामि ऋणी नो वयम. हनुमंता, मी सर्वदा तुझ्या ऋणात राहीन, मला तुझ्या उपकारांची फेड कधी करताच येणार नाहीये. भगवंतांची ही दिलखुलास स्तुती ऐकून दुसरा कोणी तर केवढा खुश झाला असता. त्याने लगेच त्याची व्हिडिओ फिल्म काढून घेतली असती. गोस्वामीजींनी हा प्रसंग अत्यंत विलक्षणपणे साकारलाय. सुनी प्रभू बचन बिलोकी मुख गात हर्षी हनुमंत, चरण परे उ प्रेमाकुल त्राही त्राही भगवंत. बार बार प्रभु चही उठावा, प्रेम मगन तेई उठवन भावा. प्रभुकर पंकज कपिके सीसा, सुमिर सो दसा मगन गौरीसा. सावधान मन करी पुरी पुनी संकर, लागे कहन कथा अति सुंदर. भगवान श्रीराम सर्वांच्या देखत नेत्रातून अश्रुपात करीत पुलकित होऊन हनुमंताला सांगतायत. हात जोडून हनुमान समोर उभे आहेत. एक एक क्षणभर हनुमान रोमांचित होत आहेत आणि भगवंताच्या कुठल्या सेवेला मी पात्र ठरलो ह्याचं समाधान ते अंतःकरणात अनुभवतायत. दुसऱ्याच क्षणी महातो महावीर भगवंतांच्या चरणी कोसळला, म्हणाला, देवा मला वाचवा. भगवंत म्हणतात, अरे काय वाचवा, संकट काय आहे? संकटामध्ये अशा प्रकारची हाकाटी करायची असते. इथे तर मध्ये मी तुझी स्तुती करतोय. खरोखर भगवंत जणू हनुमंतांचे स्तोत्र गातायत. म्हणून तर बुद्धिमतां वरिष्ठ असलेला तो हनुमान त्याच्याही लक्षात आले की साधकाच्या दृष्टीने सगळ्यात मोठं संकट आहे. हनुमंताच्या लक्षात येतं की ही माझी सर्वात कठीण परीक्षा आहे. साधकाची आणि कार्यकर्त्याची सर्वात कठीण अंतिम परीक्षा असते ती अहंकारात. आतापर्यंत देवांनी त्याच्या अनेक परीक्षा घेतल्या. सुरसा राक्षसीने घेतली, कुठे बळाची परीक्षा, कुठे बुद्धीची परीक्षा, कुठे इंगित तत्वाची परीक्षा. सगळं हनुमान पार करत गेले. सगळ्यांनी काढलेले पेपर्स त्यांना सोपे वाटले. पण या ठिकाणी जेव्हा साक्षात भगवान अहंकाराची परीक्षा घेऊ लागले, हनुमान लगेच खाली कोसळतात. अहंकाराचा पेपर कसा सोडवायचा हनुमंताला उत्तम प्रकारे ठाऊक आहे. सगळीकडे वागण्याची एक पद्धत नसते. आपण अनेक शस्त्रांची नावे ऐकली असतील. महाभारत युद्धामध्ये या अस्त्रांची खूप वर्णनं येतात. त्यामध्ये एक नारायण अस्त्र आहे.
एक नारायण अस्त्राचा एकच प्रतिकार आहे. एकदा नारायण अस्त्र सुटलं की त्यामधून रथातून खाली उतरावं, हात जोडून उभं राहावं, मग काहीही होत नाही. आडदांड भीमसेन कसला ऐकतोय? तो काही हात जोडेना, तो गदा घेऊन उठला. काय विचित्र वर्णन महाभारतात येतं. भगवान श्रीकृष्णांनी भीमाच्या रथावर उडी घेतली, त्याला खाली ओढला, त्याला खाली पटकला. नमस्कारासाठी आपण लहान मुलाचे हात जोडतो तसे धरले, नाहीतर भीम मेला असता. परमेश्वरापुढे शरणागती हा एकच जिंकायचा उपाय आहे. जेव्हा इतरांनी परीक्षा घेतली त्यावेळी माझ्या बळाचा, बुद्धीचा, कलेचा, विद्येचा जो उपयोग करता आला तो मी केला. प्रभू, तुम्ही कृपा करून माझी परीक्षा घेऊ नका. हनुमान भगवंतांचे चरण धरून म्हणतायत, अहंकाराचा हा पेपर सोडवणं सगळ्यात कठीण असतो. अन्य सगळ्या गोष्टी करता येतात, पण आपलं कर्तृत्व विसरणं कठीण असतं. आणि एवढं करून सुद्धा मी काहीच केलं नाही, ते एखाद्याच ज्ञानेश्वर माऊलीला जमतं. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथे माझे असे उरले पाईकपण, मी काय करणार? आणि हा विनय पराक्रमाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. हनुमंतांचा दास्यभाव. आता जरा ध्यान करून बघा बरं, हे दृश्य कसं दिसत असेल. स्फटिकशिलेवरती भगवान विराजमान आहे. चरणी श्री हनुमान कोसळलेत. प्रभू हनुमंताचे हात धरून त्यांना पुन्हा पुन्हा उठ रे, उठ रे, अरे उठ हनुमंता म्हणतायत, पण हनुमान उठत नाहीत. प्रभूंचे चरण हनुमंतांनी घट्ट धरले. हनुमंतांच्या नेत्रातून वाहणाऱ्या आसवांच्या धारांनी भगवंतांच्या चरणारविंदांचा अभिषेक होतोय. प्रभूंच्या नेत्रातून अश्रू वाहतायत, ते हनुमंतांच्या मस्तकावर अभिषेक करतायत. प्रेमात बुडून गेलेले भगवंत पुन्हा पुन्हा हनुमंताला उठ उठ म्हणतायत. हनुमान उठतच नाहीत. या प्रेमरसामध्ये न्हायलेले हनुमान आणि भगवंत इतके बुडालेत की ते उठतच नाहीत. भगवंतांनी आपला वरद करकमल हनुमंताच्या मस्तकावर ठेवलाय. हा प्रसंग पार्वतीला सांगताना भगवान महादेव देखील पुढचं बोलायचं विसरून गेले. प्रभुकर पंकज कपिके सीसा, इतकंच ते बोलले आणि त्यांचं बोलणं थांबलं, कारण त्या प्रेमात भगवान शंकरही बुडले. तिकडे प्रभू हनुमान प्रेमरसात बुडाले, इकडे कथा सांगता सांगता भगवान महादेव प्रेमरसात बुडाले. थोडा वेळ तसाच गेला. मोठ्या कष्टाने भगवान महादेवांनी आपले मन सावधान केले. सावधान मन करी पुनी संकर, लागे कहन कथा अतिसुंदर. गोस्वामींचा एक एक शब्द महत्वाचा आहे. भगवान महादेव त्या प्रेमात का बरं बुडाले? एक आनंद असतो पुनःप्रत्ययाचा. भगवंताचे करकमल मस्तकावरती धारण करण्याचे भाग्य हनुमंतांना मिळाले.
लाभले. वस्तुतः हनुमंतांच्या रूपात हे भगवान महादेवांचे लाभलेले भाग्यच आहे, कारण हनुमान तरी कोण आहेत? महारुद्र आहेत. भगवान महादेवांनी आपल्या अंशाने हे रूप धारण केले. ते केवळ सेवेकरता. केव्हा तरी एखादा अत्यंत गोड प्रसंग घडून जातो आणि तो आपल्या हृदयाच्या कुपीत घर करून बसतो. आपण ते संस्मरण जपून ठेवतो. महादेवांचे तसेच घडले. हा घडलेला तो प्रसंग त्यांनी जपून ठेवला. हृदयाची कुपी उघडली गेली आणि त्या रसामध्ये ते डुबून गेले. हळूहळू ती कथा सांगायला भगवान महादेव प्रवृत्त होतात. गोस्वामीजी म्हणतात, लागे कहन कथा अतिसुंदर. हे अतिसुंदर प्रकरण आहे. भगवंताची कथा तर सुंदरच असते, पण या ठिकाणी ती अतिसुंदर झाली आहे. म्हणजे नेमकं काय झालं? शब्दांनी सांगितलेली कथा सुंदर असते, पण शब्द जेव्हा विसर्जित होतात तेव्हा हृदय जेव्हा त्या भगवत रसामध्ये केवळ बुडून जाऊन मुग्ध होते तेव्हा ती कथा अतिसुंदर होते. Heard melodies are sweet, those unheard are sweeter. कानांनी ऐकलेले संगीत सुंदर असते, पण जे कानांनी न ऐकता केवळ मनाने भावलेलं असतं ते संगीत अतीव सुंदर असतं. माऊलींनी वर्णन केलंय, कथू जाता कथू विसरे. भगवंताची कथा सांगायला बसला आणि सांगता सांगता कथा इतका त्या भगवंतांच्यामध्ये चिंब भिजला की त्याला शब्द फुटेना. अतिसुंदर कथेमध्ये वक्ता, श्रोता आणि भगवान हे तिघंही एकरूप होतात. सगळ्यांचं निमज्जन रामरसात होते. कथेचा मूळ हेतूच तो आहे. हसण्या खिदळण्याकरता कथा नाही. शृंगाराचे माथा पाय ठेवी असा शांत रस माऊलींनी अभिव्यक्त केलाय. शृंगारालाही मागे सारून टाकणारा करुणरस भवभूतींनी जागवला. एको रस करुण एव निमित्त भेदात. एका उत्तर रामचरिताच्या त्या महान कर्त्याने असा करुणरस आपल्या पुढे ठेवला, त्याचा तर सिद्धांत आहे रस एकच, करुणरस. भिन्न भिन्न रसांच्या रूपांनी तोच साकार होतोय. जीवनात जिथे जिथे अहंकाराचे पूर्ण विसर्जन होते तिथे तिथे आपोआपच सौंदर्य खुलून येते. संपूर्ण जीवन बेढब होते ते अहंकारामुळे. मी केलं मी केलं म्हटलं की संपलं. पुष्कळ करूनही मी केलं म्हटल्याने पाणी फिरतं आणि आपल्याला जमेल तेवढं केल्याने व तोरा न मिरवल्याने सौंदर्यात उठाव येतो. येथे हनुमंताने भगवंताला एकच गोष्ट सांगितली की शंभर योजनांचा सागर कसा पार करावा इतकीच एक समस्या आहे. बाकी आपली सेना राक्षसांना नक्की जिंकेल. श्रीराम बिभीषण यांची भेट. लंका दहनाचा प्रताप गाजवून मारुतीराय परतल्यावर त्यांच्या अपेक्षेप्रमाणे खरोखरच लंकेचे सारे वातावरण बदलले. रावणाचा दुराचार ही केवळ त्याची वैयक्तिक बाब न राहता सार्वजनिक चिंतेचा विषय बनली. केवळ एका सत्ताधीशाच्या वासनेने संपूर्ण लंकेची सुरक्षा धोक्यात येत असल्याने सर्वांना जाणवले. लोकांच्या या दारुण भयाचे पडसाद रावणाच्या संसदेवरही उमटणारच.
यापुढे लंकेच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना व्हावी याचा विचार राजसभेत होऊ लागला. रावणाचे केवळ स्तुतिपाठक असलेल्या मंत्र्यांनी आपल्या वैयक्तिक आणि सैन्यबळाचे अतिरंजित वर्णन रावणाला खुश करण्यासाठी चालूच ठेवले. पण धर्मात्मा बिभीषणाच्या एका प्रश्नाचे उत्तर कुणीच देऊ शकत नव्हता. ज्या आपल्या बळाचे अतिशयोक्त वर्णन करण्यात आपण मशगूल आहात ते सर्व बळ एका वानराकडून लंकेचा विध्वंस होत असताना कुठे गेले? अशा असंख्य बलवान वानरांनी लंकेवर आक्रमण केले तर लंका कोण वाचवणार आहे? या प्रश्नाला उत्तर नव्हते. ही दहशत हनुमंतांनी निर्माण केली होती. बिभीषणाकडे अर्थातच सरळ तोडगा होता. परोपरीने तो रावणाला विनवत होता की भगवती जानकीचे प्रभूंकडे सन्मानपूर्वक प्रत्यर्पण तात्काळ व्हायला हवे. दीयताम अस्य मैथिली हे बिभीषणाने धर्मशास्त्र, राजनीती, बंधुप्रेम सर्व पैलूंनी समजावले. पण रावणाचा पुत्र प्रतापी पूर्ण समर्थक इंद्रजिताने याबद्दल कृतघ्नतेचा, दगाबाजीचा आरोप करीत बिभीषणावरच तोफ डागली. वस्तुतः याही प्रसंगी कुंभकर्णाने स्वतःच्या चुकीमुळे लंकेवर संकट आणल्याबद्दल रावणालाच दोष दिला, पण शेवटी त्याच्या बाजूने राहून लढण्याचे ठरविले. रावणाने अत्यंत चिडून जाऊन बिभीषणाला उद्धट, दुर्मती, मूर्ख, दुरात्मा, बालिश अपशब्द सुनावून अपमानित केले. त्याचा प्रस्ताव धुडकावून लावला. लाथ मारल्याचे वर्णन गोस्वामीजींनी कवितावलीत केले आहे. ते लाक्षणिक अर्थाने घेता येईल. या प्रकारानंतर मानम सर्वथा रक्षपुरीं चेमां सरक्षसां स्वस्ति तेस्तु गमिष्यामि सुखी भव मया विना असा शालीन पण सावधानतेचा इशारा देत अन्य चार मंत्र्यांसह बिभीषणाने लंका सोडली. ते सर्व आकाशमार्गाने वानरसेनेत येऊन पोचले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.